उजेड ते राणी अंकुलगा रस्त्याची दयनीय अवस्था, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, हा जनतेचा पडलेला प्रश्न अनुत्तरित आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राणी अंकुलगा हे गाव मोठे असून याच गावाच्या लगत घुगी सांगवी, राणी अंकुलगा, बाकली, बसपूर, बिरदाळ या गावची रहदारी उजेड मार्गे लातूर जाण्याचा सोयीस्कर मार्ग होय. परंतु बऱ्याच दिवसापासून हा रस्ता मजबूत करावा अशी मागणी जनतेतून केली जात होती, परंतु राजकीय वरदहस्त कोणी नव्हते, त्यामुळे हा रस्ता आतापर्यंत झाड पक्का झालाच नव्हता. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या काँग्रेस पक्षाकडून शिवाजीराव काळगे यांची लोकसभेत वर्णी लागली. त्यामुळे राणी अंकुलग्याचे सुपुत्र काळगे यांच्याकडून रस्त्याचे काम लवकरच होईल अशी आशा पल्लवित झाल्या होत्या, परंतु अद्याप रस्ता काही झालाच नाही. त्यामुळे या रस्त्यावर बरेच अपघात झाले होते. काही जणांचे हातपाय निकामी झाले तर दोन प्रवासी अपघातामुळे मृत पावले. यासाठी राणी अंकुलगा व परिसरातील जनता खासदार साहेब काळगे यांनी याकडे लक्ष घालतील का अशी विवेचना जनता करीत आहे. पावसाळ्यात खड्ड्यात पाणी की साचल्यामुळे प्रवाशांना अंदाज येत नसल्याने अपघात होत आहे. यामुळे जनता त्रस्त झाली आहे. या बाबीकडे खासदार शिवाजीराव काळगे यांनी लक्ष घालून किमान आपल्या गावचा तरी रस्ता मजबूत करून द्यावा अशी मागणी जनतेतून केली जात आहे. आपण पाहत आहात राणी अंकुलगा ते उजेड जाणाऱ्या या रस्त्याची दयनीय अवस्था पावसाळ्यात झाली कशी. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.